नमस्कार मित्रांनो, मी Tej Shinde. आज मी तुम्हाला एक असा विषय सांगणार आहे जो प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न आहे, पैसा कमवण्याचं स्वप्न. आपण सगळे श्रीमंत व्हायचं, भरपूर कमाई करायची, स्वतःचं घर गाडी घ्यायची, कुटुंबाला सुख द्यायचं हे स्वप्न पाहतो. पण वास्तवात फारच कमी लोक हे स्वप्न पूर्ण करू शकतात. कारण काय? कारण त्यांच्याकडे फक्त मेहनत नसते, तर गुपितं म्हणजे सिक्रेट असतात, जी ते कोणालाही सांगत नाहीत. जगातला प्रत्येक श्रीमंत माणूस, मग तो बिझनेसमॅन असो, गुंतवणूकदार असो किंवा उद्योजक असो, काहीतरी असं करतो जे इतरांना माहीतच नसतं. तेच त्यांचं मिलेनियर माइंडसेट असतं. आज आपण जाणून घेणार आहोत पैसा कमवायचा असेल तर कोणालाही सांगायच्या नाहीत अशा 5 रहस्यांबद्दल. ही रहस्य जर तुम्ही आयुष्यात पाळली तर तुम्ही फक्त पैसे कमवणार नाही, तर फायनान्शियली फ्री देखील व्हाल. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण या 5 रहस्यापैकी प्रत्येकच तुमचं आयुष्य बदलू शकतील. सिक्रेट पहिलं, तुमच्या कमाईचं गुपित ठेवा. पहिलं रहस्य म्हणजे तुमची कमाई कधीच कोणालाही सांगू नका. आपण बघतो आजूबाजूला लोक विचारतात किती पगार मिळतो, बिझनेसमध्ये किती नफा होतो, ऑनलाईन किती कमावतोस, आणि आपण सहजपणे उत्तर देतो. पण खरं म्हणजे हे सांगणं म्हणजे स्वतःचं नुकसान करणं आहे. कारण लोकांना हेवा वाटतो. काही लोक आपल्यासारखं करायला लागतात आणि तुमचं गुपित उघड झालं की तुमचं युनिक ॲडव्हान्टेज संपतं. श्रीमंत लोक त्यांच्या इन्कम सोर्सेस, किती प्रॉफिट आहे, किती इन्व्हेस्टमेंट आहे हे गुपित ठेवतात. ते फक्त रिझल्ट दाखवतात. हो, यश आलंय, पण त्यामागचं प्रोसेस सांगत नाहीत आणि हाच त्यांचा सगळ्यात मोठा फायदा असतो. म्हणून लक्षात ठेवा, कमाई किती आहे हे कधीच उघड करू नका. लोकांना फक्त तुमचं यश दिसू द्या, पण कमाईची आकडेवारी कधीच सांगू नका. सिक्रेट 2, गुंतवणूक कुठे केली ते लपवा. दुसरं रहस्य म्हणजे तुम्ही कुठे गुंतवणूक करता ते सांगू नका. शेअर मार्केट, क्रिप्टो, सोनं, रिअल इस्टेट, बिझनेस काहीही असो. जर तुम्ही कोणाला सांगितलं की मी या स्टॉकमध्ये गुंतवणूक केली आहे, तर दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे लोक कॉपी करतात, पण त्यांना लॉस झाला तर तुमच्यावर ब्लेम होतो. आणि दुसरं म्हणजे लोक तुमचं पुढचं पाऊल समजून घेतात आणि तुमच्यापेक्षा पुढं जायचा प्रयत्न करतात. तर श्रीमंत लोक काय काय करतात ते कधीच लाऊडली सांगत नाहीत की ते कुठे पैसे टाकत आहेत. ते शांतपणे इन्व्हेस्ट करतात आणि रिझल्ट येईपर्यंत थांबतात आणि नंतर फक्त succes दाखवतात. तुम्हीही हेच करा. तुमचं इन्व्हेस्टमेंटचं गुपित तुमचं पर्सनल वेपन आहे. ते जर कोणाला माहीत पडलं तर तुमचं सिक्रेट वेपन नष्ट झाल्यासारखं आहे. सिक्रेट 3, प्रॉफिटची आकडेवारी उघड करून सांगू नका.
तिसरं रहस्य म्हणजे तुम्ही किती नफा मिळवलात हे कधीही कोणाला सांगू नका. आपण बघतो, काही लोक गर्वाने सांगतात, मी एवढं कमावलं, एवढा प्रॉफिट झाला. पण यामुळं काय होतं? लोक हेवा करतात. काही लोक उगाच अडथळे निर्माण करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची पीस ऑफ माइंड जाते. खरं म्हणजे तुमचा प्रॉफिट हा फक्त तुमच्यासाठी असतो. श्रीमंत लोक हे चांगलं जाणतात. ते कधीही पब्लिकली आपली अर्निंग्स डिस्कस करत नाही, कारण त्यांना माहिती असतं, खरी ताकद शांततेत असते. म्हणून प्रॉफिट किती आहे हे कधीच उघड करू नका. फक्त तुमच्या कुटुंबाला आणि गरज असेल तर CAला कळू द्या. बाकी कोणालाच सांगू नका. सिक्रेट 4, प्लॅन आणि स्ट्रॅटजी अजून पूर्ण झाली नाही तोपर्यंत सांगू नका. चौथं रहस्य म्हणजे नवीन प्लॅन किंवा स्ट्रॅटजी अजून पूर्ण होण्याआधी कोणालाच सांगू नका. आपण सगळेच प्लॅन करतो, हा बिझनेस सुरू करायचा आहे, हा यूट्यूब चॅनल वाढवायचा आहे, हे ॲप बनवायचं आहे. पण जर अजून सुरूच केलं नाही तर ते लोकांना सांगू नका. लोक निगेटिव्ह बोलतात, हे शक्य नाही, तू करू शकत नाही असं बोलतात. लोक तुमचा आयडिया चोरून स्वतः सुरू करतात. श्रीमंत लोक त्यांची स्ट्रॅटजी शेवटच्या क्षणापर्यंत गुपित ठेवतात. ते फक्त रिझल्ट दाखवतात, हो, आम्ही हे यशस्वी केलंय. म्हणून लक्षात ठेवा, प्लॅन अजून सुरू झाला नाही तोपर्यंत गुपित ठेवा. काम पूर्ण झालं की लोकांना सरप्राईज द्या. सिक्रेट 5, सिक्रेट टूल्स, सोर्सेस किंवा क्लायंट शेअर करू नका. पाचवं रहस्य म्हणजे तुमचं खास टूल्स, सोर्सेस किंवा क्लायंट्स शेअर करू नका. तुम्ही कुठून माल आणता, कोणते ॲप्स वापरता, कोणते सप्लायर्स किंवा क्लायंट्स आहेत हे सांगितलं की दुसरा माणूस तुमचं काम कॉपी करू शकतो आणि मग तुमचं युनिक ॲडव्हान्टेज संपतं. तुम्ही कुठून माल आणता, कोणते ॲप्स वापरता, कोणते सप्लायर्स किंवा क्लायंट्स आहेत हे सांगितलं की दुसरा माणूस तुमचं काम कॉपी करू शकतो आणि मग तुमचं युनिक ॲडव्हान्टेज संपतं. श्रीमंत लोक त्यांचे कॉन्टॅक्ट्स, सप्लायर्स, क्लायंट्स अगदी स्ट्रिक्टली गुपित ठेवतात. ते फक्त गरजेपुरतंच रेफर करतात. तुम्हीही हाच नियम फॉलो करा. तुमचं नेटवर्क म्हणजे तुमचा खजिना आहे. ते खजिना गुपित ठेवा. मित्रांनो, ही होती पैसे कमवायच्या 5 रहस्यांची यादी. पहिलं, कमाई गुपित ठेवा. दुसरं, इन्व्हेस्टमेंट कुठे केली ते सांगू नका. तिसरं, प्रॉफिटची आकडेवारी लपवा. चौथं, प्लॅन पूर्ण होईपर्यंत बोलू नका. आणि पाचवं, टूल्स, सोर्सेस, क्लायंट्स शेअर करू नका. ही पाचही रहस्य जर तुम्ही आयुष्यात पाळली तर तुमचं जीवन खूप बदलू शकतं. कारण खरं यश हे बोलण्यात नाही, तर शांतपणे काम करण्यात आहे. गरीब माणूस सगळ्यांना आपले प्लॅन सांगतो, पण श्रीमंत माणूस प्लॅन गुपित ठेवतो आणि फक्त रिझल्ट दाखवतो. हाच आहे मिलियनियर माइंडसेट. म्हणून आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी बोला, जास्त काम करा आणि तुमचं यश लोकांना आश्चर्यचकित होऊ द्या.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच motivation आणि मनी सिक्रेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.